ढोकी गावामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार सभेचं आयोजन आपल्या सोसायटी मैदान येथे केलेलं आहे. या सभेसाठी उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे दबंग खासदार सन्मान्य ओमदादा निंबाळकर, आता ज्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले असे आपले आमदार कैलासदादा पाटील, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक भारत काका देशमुख, तसेच समदभाई शेख, आपल्या ढोकीचे माजी उपसरपंच आमचे चुलते बाबराव उप्पा समुद्रे, तसेच तेरणा कारखान्याचे माजी संचालक उद्धवांना समुद्रे, आपल्या ढोकी सोसायटीचे संचालक सतीशजी तिवारी, गोवर्धनवाडीहून आलेले मुरलीबाबा लोमटे, आमचे मित्र ग्रामपंचायत सदस्य परवेजभाई काजी, तसेच दुसरे आमचे मित्र दुसरे परवेजभाई काजी, ग्रामपंचायत सदस्य राहुलजी देशमुख, फजलभाई शेख, सुलतान बुरानभाई काजी, आज ज्यांनी सुरुवातीला प्रस्तावना केली असे गाडवे सर, वाकरवाडीचे उपसरपंच उमेशजी शिंदे, बालाजी वाकरवाडीचे ज्येष्ठ शिवसैनिक बालाजी सुरवसे, धनु शिंदे, आमचे ढोकीचे कट्टर शिवसैनिक राजाभाऊजी माळी, पंचायत समितीचे माजी सदस्य पांडुरंगजी माळी, आमचे ज्येष्ठ ग्रामपंचायत सदस्य आमचे मार्गदर्शक प्रकाश आबा डवारे, नामदेवजी कसबे, अर्जुन कसबे, बळीभाऊ कसबे, तसेच दुगावून आलेले बाबा शेंडगे, नवाजभाई पठाण, आता ज्यांनी आपल्या सगळ्यांना समजेल असं भाषेत मार्गदर्शन केलं असं मुजीबभाई पठाण, जे शिवसेनेचे सच्चे शिवसैनिक कानिफनाथ पवार, तसेच व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि या सभा ऐकण्यासाठी आलेले आपले ढोकीतील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि घरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी, आजच्या या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सगळे आमचे विचार त्या ठिकाणी ऐकण्यासाठी जमलेले आहात. मला या प्रसंगी एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की आपले ढोकी जिल्हा परिषदेचे उमेदवार तीर्थराजी गाडगे, ढोकी पंचायत समितीचे उमेदवार अमर समुद्रे, तसेच गोवर्धनवाडी पंचायत समिती गणातील उमेदवार सुशीलजी काकडे, हे सगळे उमेदवार सर्वसाधारण आहेत आणि आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे आहेत. सर्व समाजातून ओमदादा असतील, कैलासदादा असतील, यांनी हे सर्व समावेश उमेदवार या ठिकाणी आपल्या समोर दिलेले आहेत आणि या तिन्ही उमेदवाराला त्या ठिकाणी प्रशासनाचा कामाचा अनुभव आहे. आपले सुशीलजी काकडे हे सुद्धा तुगाव ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून त्यांनी 5 वर्ष तिथं काम बघितलंय. अमर समुद्र यांनी सुद्धा उपसरपंच म्हणून ढोकी ग्रामपंचायतचं काम बघितलंय आणि तीर्थराज गाडगे यांनी कुठलं राजकीय पद जरी भूषवलं नसलं तरी समाजसेवेची आवड त्यांना पहिल्यापासून आहे. त्यांनी सुद्धा समाजामध्ये त्या ठिकाणी बरेच समाज उपयोगी काम त्यांनी केलेले आहे. मी आवर्जून उल्लेख करतो की ढोकी ग्रामपंचायतचं काम करत असताना आम्ही प्रामुख्याने आपल्या गावामध्ये मूलभूत सुविधा त्या ठिकाणी आपण निर्माण केल्या. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आयुबभाई पठाण, आंबेडकर कारखान्या संचालक यांचा नामोल्लेख करण्याचा राहिला होता, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण ढोकी गावामध्ये आता बघत आहात, आपण मूलभूत सुविधाचं आपण प्रामुख्याने त्या ठिकाणी त्यावर काम केलं. त्यानंतर आपण ढोकी गावामध्ये आपल्या प्रत्येक वार्डामध्ये RO plant त्या ठिकाणी आपण बसवण्याचं काम आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं केलं. तसेच ग्रामपंचायतच्या वतीनं आपण घरोघरी त्या ठिकाणी आपण फिल्टर पाणी देण्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी काम करत आहोत. त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा असतील त्या ठिकाणी सुद्धा आपण RO plant उभा केले आहेत. आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे हे सुद्धा त्या ठिकाणी आहेत. नवीन अंगणवाड्याची उभारणी आपण केली. जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये आपण खेळणी साहित्य असेल, खेळण्यासाठी आपण बाकीचे मोठे घसरगुंडे असेल किंवा इतर साहित्य असेल ते सुद्धा आपण त्या ठिकाणी निर्माण केले. हे सगळं काम करत असताना कशा पद्धतीनं निधी आणला आपण हे आपण आम्हाला आपल्याला सांगायची आवश्यकता नाही, कारण निधी कसा आणायचा, तो कशा पद्धतीने खेचून आणायचा याची चांगला अनुभव त्या ठिकाणी आम्हाला आहे. आता सत्ताधारी जरी एक अपप्रचार करत असले की सत्ता राज्यात आमची आहे, केंद्रात आमची आहे, आम्ही आपल्याला जिल्हा परिषदमध्ये सत्ता नाही दिली तर निधी देणार नाहीत, त्याची काळजी आपण करायची नाही, करण्याची गरज नाही. कारण की आपल्यासोबत आपले जिल्ह्याचे खासदार आहेत, आपले जिल्ह्याचे आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्याला निधी कमी पडणार नाही आणि यापुढे सुद्धा कमी पडणार नाही, या पुढच्या काळात सुद्धा कमी पडणार नाही. कारण की तसं जर बघितलं तर आमदार साहेबाच्या माध्यमातून जवळपास 2-3 पानं या ठिकाणी भरलेले एवढा निधी त्यांनी आपल्या ढोकी गावामध्ये दिलाय. त्यांनी आपल्या ढोकी गावामध्ये बिरुदेव मंदिराला या सुद्धा सभागृहाला 7 लाख रुपये, गणेश मंदिराच्या सभामंडपासाठी 5 लाख रुपये आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपली चार गाव योजना जी बंद पडली होती, कुठला तरी आमदार दुरुस्तीला पैसे देतो असं आपण कधी ऐकलं नसेल, त्यांनी आपल्या चार गाव योजनेला सुद्धा दुरुस्तीसाठी 25 लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी निधी दिला आणि त्या निधीमुळेच आपली योजना परत त्या ठिकाणी चालू करण्यास आपल्याला मदत मिळाली. तसेच जनसुविधाच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी स्मशानभूमीचे निवारा शेड आपल्याला दिलाय. आपल्या दत्त मंदिर या परिसरामध्ये सुद्धा विकास कामासाठी सुद्धा त्यांनी भरघोस निधी जवळपास 25 लाख रुपये निधी त्यांनी दिलाय. ईदगाह मैदानासाठी सुद्धा पेवर ब्लॉक असेल, तिथला वट्याचं काम असेल, त्यासाठी सुद्धा त्यांनी 10 लाख रुपये निधी दिलाय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या ढोकी गावामध्ये जे 2-3 शेत रस्ते त्या ठिकाणी झाले ते सुद्धा त्यांच्या प्रयत्नामुळे झालेत. आता या निवडणुकीच्या निमित्ताने बऱ्याच उमेदवारांनी त्या ठिकाणी अशी विचारणा केली की दुसरा कोणी उमेदवार नव्हता का? आम्ही या ठिकाणी आवर्जून आपल्याला उल्लेख करतो की आम्ही आयुबभाई पठाण यांना त्या ठिकाणी निवडणूक लढवावी अशी विनंती केली होती, पण त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवायची नाही असं त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला कळवल्यानंतरच पुन्हा आपण दुसरे उमेदवाराचे फॉर्म त्या ठिकाणी भरले आणि आवर्जून आपले जयभावनगरचे बालाजी ढवार यांचा सुद्धा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी सुद्धा ज्यावेळेस तुगावचा उमेदवार आपला द्यायचं ठरलं त्यावेळेस सन्मानाने त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी माघार घेतली. त्यांचा सुद्धा या ठिकाणी मी हार्दिक त्यांचा आभार त्या ठिकाणी मी या निमित्ताने व्यक्त करतो. आता माझा हे तरुण मित्रांना एकच विनंती आहे की आपल्या ढोकी गावामध्ये जवळपास 1450 घरकुल आणि अजून जवळपास 650 घरकुल मंजूर होणार आहेत. आता घरकुल मंजूर करायचा निकष जर आपण बघितला तर केंद्र सरकारचा निकष आहे त्या ठिकाणी की ज्याच्याकडे मोबाईल आहे, ज्याच्याकडे मोटरसायकल आहे, ज्याच्याकडे गाडी आहे किंवा ज्याचं घर सिमेंटचं आहे त्यांना घरकुल देता येत नाही. तरी सुद्धा त्या निमित्तानं आपण विशेष प्रयत्न करून त्या ठिकाणी घरकुल मंजूर केलेत. एवढं मी या ठिकाणी आवर्जून आपल्याला सगळ्यांना सांगतो.